नमस्कार मित्रांनो, तर आपण आता अशा पद्धतीनं बलकवडी धरण जिथे आहे तिथे आलेलो आहोत, म्हणजे महाबळेश्वरच्या क्षेत्र महाबळेश्वरच्या पायथ्याशी. ह्या साईडला हे महाबळेश्वरचं डोंगराच्या धरणात पाणी नसल्यामुळे आपण आता तळात उतरलो. हे धुरेश्वराचं मंदिर आहे. हे ज्यावेळेस पाणी आटतं ना त्याच वेळेस हे धुरेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे ते ओपन होतं. तर त्याच्याही दर्शनासाठी आता आपण आलेलो आहोत. एकदम जुन्या पद्धतीचं प्राचीन काळचं हे बांधकाम आहे. अजूनही मंदिर टिकून आहे. आता इथली घरं वगैरे गेली पण मंदिर अजून टिकून आहे. साधारण ह्या मंदिराच्या टोकाच्या वर जर आपण पाण्याचं माप घ्यायचं ठरवलं आणि वरचा सपाट तळ, तर साधारण 200 ते 300 फूट इथून पाणी वर आहे, म्हणजे धरण पूर्ण भरल्यानंतर. आता आपण मंदिर पाहणार आहोत कसं आहे ते. तर ज्यावेळेस या धरणाचं काम चाललेलं त्यावेळेस इतर ठिकाणी सर्व पुनर्वसन झालं, पण मंदिराच्या जागेला कुणीही धक्का नाही लावला. मंदिर ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे. अशा पद्धतीनं
हा मग आणि ते वर कळस तरी हल्ला का बघा.
हे दगडी कळस आहे छोटासा, एकदम पुराण पद्धतीनं बांधकाम.
डोंगर झिजला पण मंदिराचा दगड पण नाही हलला.
या पाण्याच्या लाटेने इथले लोक सांगतात की बरीचशी दगडी वगैरे झिजली. हे उंच असं झाड आहे, तर कशाचं ते सांगता येणार नाही.
25 वर्ष पाण्यात होतं म्हणतात.
हे धरणाच्या पाण्यात गेली 25 वर्ष हे मंदिर पाण्याखाली होतं. आत्ता अलीकडे धरण मोकळं झाल्यानंतर असंच आता आत खूप चिखल आहे, आपल्याला जाता येणार नाही. पण समोरच तुम्हाला दिसत असेल महादेवाची पिंड आहे. अशा पद्धतीनं हे पुरातन कालचं दगडी बांधकामामधलं
72 कोटीचा हा प्रकल्प होता.
मंदिर आहे.
कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं ना ते कोल्हापूरचा.
खूप छान असा परिसर. आता पावसाळा चालू झाल्यानंतर पाणी चालू होईल,
500 JCB.
धरणात पाण्याची आवक वाढेल, परत हे मंदिर पाण्याखाली जाईल.
या झाडावर एवढं झाड उभं करावं लागलं अजून,
ह्या टोकाच्या वर साधारण 200 ते 300 फूट पाणी असतं, हे तुम्ही एक अंदाज लावू शकता आपण.
माहितीये का? तेव्हा ते त्याची लेवल होईल त्या वरच्या पाण्याची. आता आपण असंच जाऊ ना तिकडे जाऊ ना कडे, त्या खांबाकडे खांबाकडे निघू.
अशा पद्धतीने आपण या धुरेश्वराच्या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. हा महादेवाचा नंदी आहे मंदिराच्या समोर. हे शिल्प थोडंसं तोडफोड झालेलं आहे, पण अजूनही त्या स्थितीत आहे.
गाडी बी घालत नाही आणि माती घ्यायची कोणी.
तर हे 25 वर्षानंतर हे मंदिर ओपन झालेलं आहे, आपण पाहू शकता.
कारण आता हे तुंबत तुंबत जाणार ना, बरंच जाणार.